नमस्कार मित्रांनो, जॉब अलर्ट आपल्या चॅनलचं आपलं स्वागत आहे. नागपूर महानगरपालिकामध्ये लेखापाल, लिपिक, डाटा अनालिसिस, सहाय्यक ग्रंथालय विविध पदासाठी भरती निघालेली आहे. अ, भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. नागपूर महानगरपालिका पदभरतीची सविस्तर जाहिरात. नागपूर महानगरपालिकेमध्ये गट क संवर्गातील रिक्त पदे भरण्याबाबत ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पात्र उमेदवाराकडून विहित मुदतीत नागपूर महानगरपालिकेच्या ह्या वेब लिंक दिलेली आहे अर्ज करण्याची. या संकेतस्थळावरती ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. वेळापत्रक दिलेलं आहे. अर्ज करण्याचा कालावधी, अर्ज सुरू झालेला आहे. सव्वीस ऑगस्टपासून अर्ज करणं चालू होणार आहे. ते नऊ सप्टेंबरपर्यंत तुम्ही ह्या पदासाठी अर्ज कर करू शकतात. आणि पेमेंट शुल्क करण्याची तारीख पण, पे करण्याची तारीख पण शेवटची तारीख नऊ सप्टेंबर असणार आहे. परीक्षा कधी होईल याची सविस्तर माहिती तुम्हाला वेबसाईटवरती नंतर कळवण्यात येणार आहे. आता कोणत्या पदासाठी भरती असणार आहे आणि पदावाईज किती जागा असणार आहे, तर इथे सविस्तर चार्ट दिलेला आहे पदाचा. पहिलं जे पद आहे कनिष्ठ लिपिक असणार आहे, त्यासाठी एकूण साठ जागा आहे आणि वेतन श्रेणी तुम्हाला इथे ए सिक्स मिळणार आहे, जे त्रेसष्ट हजार दोनशे असू शकते. विधी सहाय्यक सहा जागा भरण्यात येणार आहे. कर संग्राहक चौऱ्याहत्तर जागा आहे. ग्रंथालय सहाय्यक हे जे पद आहे या पदासाठी एकूण आठ जागा भरण्यात येणार आहे. स्टेनोग्राफरसाठी दहा जागा, लेखापाल रोखपालसाठी दहा जागा असणार आहे. सिस्टीम ॲनालिसिससाठी एक जागा आणि हार्डवेअर इंजिनिअरिंगसाठी दोन जागा, डाटा मॅनेजरसाठी एक जागा असणार आहे आणि प्रोग्रामर पदासाठी पण एक जागा असणार आहे, दोन जागा आहेत. अशा एकूण एकशे चौऱ्याहत्तर जागेसाठी भरती केली जाणार आहे. वेगवेगळ्या पदानुसार वेगवेगळी कॉलेज शैक्षणिक पात्रता असणार आहे. मिनिमम एज लिमिट दिलेलं आहे अठरा वर्ष, मॅक्झिमम दिलेला आहे अडतीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज करू शकतात. एस सी एस टी कॅटेगरींना वयात सवलत देण्यात आलेली आहे पाच वर्षाची. त्याचबरोबर परीक्षा शुल्क जो असणार आहे तो जनरल कॅटेगरीसाठी हजार रुपये आणि रिझर्व कॅटेगरीसाठी नऊशे रुपये असणार आहे. आता पदनीय शैक्षणिक पात्रता असणार आहे. कनिष्ठ लिपिकसाठी इथे आपण बघूया, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि मराठी टायपिंग असली पाहिजे आणि तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्लिश टायपिंग असली पाहिजे. विधी सहाय्यकसाठी विधी शाखेची पदवी असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला पाच वर्ष वकिलाचा अनुभव असणं गरजेचं आहे. करसंग्राहकसाठी कोणत्याही शाखेची पदवी आणि मराठी आणि इंग्लिश टायपिंग तुमच्याकडे उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. ग्रंथालय सहाय्यासाठी तुम्हाला ग्रंथालयाचा सर्टिफिकेट कोर्स आणि बारावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. ही मिनिमम शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. ग्रंथालय ग्रंथालय सहाय्यक ह्या पदासाठी ग्रंथालय सर्टिफिकेट ग्रंथालयाचा सर्टिफिकेट कोर्स उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. स्टेनोग्राफरसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, मराठी व इंग्रजी लघुलेखक ऐंशी शब्द प्रति मिनिट परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि मराठी शा शासनाची मराठी चाळीस व साठ शब्दी वेगाची टंकलेखनाची म्हणजे टायपिंग परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. आणि जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला इथे प्राधान्य देण्यात येणार आहे. आता लेखापाल आणि रोखपाल या पदासाठी काय शैक्षणिक पात्रता आहे? तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी म्हणजे कॉमर्स विद्यार्थी या पदासाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर तुमच्याकडे डिप्लोमा इन फायनान्स किंवा जी डी एस सी ही परीक्षा उत्तीर्ण असेल तर तुम्हाला इथे या पदासाठी प्राधान्य दिला जाऊ शकतो. त्याचबरोबर सिस्टम ॲनालिसिस पदासाठी बी ई कम्प्युटर्स हे प पदवी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला सिस्टीम ॲनालिसिस, प्रोग्रॅमिंग, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचा तीन वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हार्डवेअर इंजिनिअरिंगसाठी तुम्हाला तुमच्याकडे मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकीतील पदवी असणं गरजेचं आहे आणि संगणक देल देखभाल व दुरुस्तीचा तीन वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे किंवा कम्प्युटर हार्डवेअर पदविका डिप्लोमा किंवा पाच वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे या पदासाठी. प्रोग्रामरसाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची संगणक अभियांत्रिकी पदविका म्हणजे डिप्लोमा असणं गरजेचं आहे. सिस्टीम ॲनालिसिस सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमधील एक वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे, तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. डाटा मॅनेजरसाठी बी ई कम्प्युटर ही पदवी असणं गरजेचं आहे आणि तीन वर्षाचा अनुभव इथे दिलेला आहे. आता अर्ज फीज हजार आणि नऊशे रुपये असणार आहे. ऑनलाईन अर्ज करायचा नऊ सप्टेंबर शेवटची तारीख आहे आणि अर्ज करण्यासाठी जी लिंक आहे आणि जाहिरातीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. सविस्तर जाहिरात वाचून तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.